हाय सर्वांना, कशा आहे सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार आणि मी आणि तुमच्या दाजी चाललेलो आहे मटकी द्यायला हॉटेलवाल्यांची. आणि इथे बघा स्वामींचं दर्शन केलं, स्वामींची छान अशी पूजा केलेली आहे. आपल्या नेहमी व्हिडिओ म्हण व्हिडिओमध्ये म्हणते तसंच. तर चला आता मी पीरबाबाच्या दर्ग्याला जाणार आहे. बरेच दिवस झालं गेलेच नव्हते दर्ग्याला दर्शन घेण्यासाठी. आता दाजी जाणार आहेत मटकी द्यायला हॉटेलवाल्यांना. तर मला म्हटले चल तुला जायचं आहे देवाला, तर मग अगोदर इकडच्या हॉटेलवाल्यांना मटकी देणार आणि परत मग आपले नेहमीचे पाटील चावडीवाले त्यांना पण द्यायची. तर येता येता मंदिराकडून येणार आहे. तर म्हटलं चला मग नारळ फोडून दर्शन घेऊन या येऊया. आज गुरुवार आहे आणि ह्या आहे आमच्या नारळाचा नारळ, म्हणजे आपल्या दारात जे नारळाचं झाड आहे त्याला बरेच नारळाची झाडं आलेली आहेत, है ना. तर चला म्हटलं तुम्हाला दाखव. आणि आता इथून पुढं मटकी आणि दर्ग्याचा व्हिडिओ दाखवते. अगरबत्तीन ते घ्यावं लागेल की, घेऊ का खडी साखर ते? थांबा, घेतलेलं आहे अगरबत्तीन ते. चला मी येत नव्हते, दाजीला वरडायला लागले उशीर करते म्हणून, तर मी येत नव्हते. मला म्हणले चल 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 तुला नेतो, आणि आता म्हणते ते उशीर करते. पडला पुढा फुटन पुढा. तर चला, तर आपली गाडी लवकर चालू होत नाही कारण तिचा वापरच नाही जास्त आणि जुनी झालेली गाडी, त्याच्यामुळं थोडंसं त्रास देती. बघूया आता कधी नेक्स्ट टाईम आपण गा आपल्याला गाडी पण घ्यायची, पण आता लगेच नाही घ्यायची, त्याला योग्य वेळ येऊन द्यायची मग गाडी घ्यायची. आता थोडे दिवस ह्याच्यावरतीच काढायचे दिवस आहे का नाही? घ्यायची ना गाडी? नाही घ्यायची? तर नाही घ्यायची म्हणतात, काय माहिती. ह्या गाडीने आपल्याला खूप साथ दिलेली, त्याच्यामुळे हिला विकू पण वाटत नाही. आणि जरी नाही घेतली तरी हिला विकणार नाही ह्या गाडीला, नाही का? तिला वापरच नाही, त्याच्यामुळे ती चालू होत नाही लवकर. गाडी काय चालू आहे ना, आता चालू झाली, दोन चार वेळा चालू केली पण व्हायनाच चालू. स्टार्ट होती आणि बंद होती, स्टार्ट होती बंद होती. का बरं? जुनी झाली म्हणतात दाजी गाडी, त्याच्यामुळं. तर चला चालू झाल्यावरती. तर बघा गाडीच बराच वेळ ट्राय केलं, चालूच होत नाही. आता जायचं आपलं टमटम घेऊन, छोटा ती घेऊन जायची, त्याच्यामध्ये न्यावं लागेल. तिचा वापरच नाही त्याच्यामुळे ती चालू होत नाही. इथले पुढे घ्या मटकीचे, मग काय तर. पाठीमागं पण एकदा असंच झालं होतं. कोंबड्या वगैरे आपल्या तिकडे चरते ते नाही. आता हीच घेऊन जातो मोठी गाडी. आता काय करायचं, जुनी झाली आता, त्यामुळे ती येड्यावानी करती जर आहे ना ग. तर आम्ही इथे पोचलेलो आहे हॉटेलला. आता इकडे बघा छान असं आमच्या घराच्या जवळच आहे हॉटेल. स्विमिंग स्विमिंग पूल वगैरे आहे इथं. लहान मुलांसाठी गार्डन आहे खेळण्यासाठी, खूप छान सुविधा आहेत. चिवत्याला उमला आणलं होतं उन्हाळ्यामध्ये. आणि तुमच्या दाजी चालले तिकडं मटकी घेऊन. असं छान निसर्ग वातावरण आहे.
दाजी चालली मटकी घेऊन. तर आता आम्ही पोचलेलो आहे इथं पाटील चावडीला मटकी देण्यासाठी. पण काय झालेलं आहे माहिती आहे का, घरी अजिबात पाऊस नाहीये, घरी अजिबात पाऊस नाही. आणि इथं आल्यावरती इतका पाऊस चालू आहे की जे, आणि इकडच्याच गावचा बाजार आहे आपला, म्हणजे जिथं हो मटकी द्यायला आले हॉटेलला तिथंच आपल्याला बाजारला पण यायचं. तुमच्या दाजी गेलेले आहे तिकडं हॉटेलमध्ये, बघूया. चला आता मला आवाज देते तुमचे काका, मी जाते. दिसत नाहीये आता <laughs> काचावरती सगळी घाण उडलेली. तर दाजी ते काय बोलते ते. चला आता आम्ही चहा प्यायला चालले, तुम्ही पण चला माझ्याबरोबर चहा प्यायला. तर चहा प्यायचा टायमिंग नाही आणि आमची तर पाऊस नाही, तुमच्याकडे पाऊस आहे.
हा.
का आभाळ किती आले पाटील,
सासरे आमचे म्हणतात लुटा. आता लुटायला दिवसा लुटायला जावायने सासऱ्याला.
काय केलं नेट बसवलंय का त्याच्यामुळे? हा इकडून पॅक दिसतो.
होय, सासरा म्हणते दिवसा लुटा.
कुणाला
दिवसा लुटतेत का सासरा?
सासऱ्याला म्हणलं लुटा, काय लुटता येईल तेवढं.
काय काय लुटू शकतो, चहा पिऊ शकतो, याच्या व्यतिरिक्त काय लुटू शकतो?
दिवसा लुटता येते का?
होय.
आहे का नाही? जावायला आणि लेकीला.
कशाचं शेंगदाण्याचं लाडू का?
हा, उपासाला दिले, उपासाला.
जा
दाजी काय जावायला खराब झालंय म्हणून शेंगदाण्याच्या लाडूची बरणी दिली.
हा, जावायला चारायला दिले लेकीपाशी.
होय,
हा.
खराब झाले जावाय.
मी मी माझ्या हाताने चारायचं का
हा, मग
तुमच्या हाताने चारायचं का? मी कशाला चारलेला आहे, हात खातील की
जावाय तर सगळे, नाही तर कोण तुम्हाला वा- हे करणार?
कोण विचारतो लेकीला?
हा,
जावायला जावायला जपलं पाहिजे.
लय नका वास करावं जावायला,
जावाय आमचा लय गुणाचा आहे.
मग
जावायला ठोकलं पाहिजे,
हा, नको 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 नको, गुणाचा जावाय जपलं पाहिजे.
ठोकलं पाहिजे म्हणता का जपलं पाहिजे म्हणताय?
मग
माझे पप्पा तर म्हणते ठोकलं पाहिजे.
एवढी बरणी दिली, उगाच दिली का? हा.
जीव आहे तेवढा जावाय.
ती कसं नाही का ते तमाशात नाही का पिठात म्हणून घाल <laughs> कशात
हा हा, कशात बिगार काय?
मग कशात दिलंय तुम्ही शेंगदाण्याच्या लाडूत का?
मला नाही, मला नाही जमत.
का
हम्म.
चहा वगैरे पेलोय छान मध्ये असं व्यवस्थित. तर इथं पाटील चावडी पुणे सोलापूर रोडला आहे.
चला
इथं स्पेशल बिर्याणी वगैरे व्हेज दालचा खूप छान भेटतो. कधी आलाच तुम्ही तर वरवणमध्ये आहे हे पाटील चावडी म्हणून नाव आहे. तर ह्या रूटने गेला तर थांबा मग. तर चला आपली मटकी असती इथं. तर आता निघालेलो आहे आम्ही घरी. तर हा नाही वडापाव नाही खायचा, लय नका जीव लावू, आज नका दाखवू लय की लय प्रेम करताय.
वडापाव बिडापाव खायचा का? बायकोला जीव लावला पाहिजे. मग तेवढा जीव आहे आपला, जीव आहे तेवढा बायको आपला.
हा खोट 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 खोट. तर बघा इथं आलेला आहे आमचा चौफुला. तर असं कटिंग वगैरे चाललेली आहे झाडाची, रोडच्या कडेने जे झाड आहे त्याची कटिंग चाललेली आहे. तर चला आता जायचं ना देवाला.
हा.
तर बघू शकता इथं छान असं पाणी चाललेलं आहे आणि आम्ही आलेलो आहे आता दर्ग्याच्या जवळजवळ. इथे चिंचेचे झाड वगैरे आहे, त्याच्यामुळे आता मंदिर दिसत नाही. आता आम्ही आलेलो आहे दर्ग्याच्या जवळजवळ. तर चला आता पाया पडायला.
छान असं वातावरण आहे. आज आहे गुरुवार, तर म्हटलं चला असं दर्ग्याला पाया पडाय जाऊया. आम्ही आलेलो आहे आता दर्शन घेण्यासाठी.
किरण शेठ भेटले पैसे घ्या यांच्याकडून,
ठीक आहे, चालू आहे का घरनं?
नाही नाही तर सासवडीला जावं लागेल सांगायला जावाय.
जोडीने घ्या, जोडीने घ्या.
होय हा जोडीत घ्या.
जुडीने घेतो मला घेतली की तेवढ्या कानात त्यांच्या कानामंत्र द्या,
हा सासवडीला जावं लागेल आता कानगावला सांगायला. हा आता कानगावला सांगतात आता.
हात तुटून त्यांचा.
चला
बरं झालं पैसे.
त्याचं कुठून घर नाही काय चालू?
आ हा
घरनं चालू आहे.
नाही मटकी द्यायला गेलतो आम्ही, मटकी द्यायला गेलतो तसं तिकडे.
घरून घरून करून घेतले. आता मला ही नॅपकिन नाही घेतला वय, बाहेर फोडायचं ना, आत नाही फोडायचं ना. आता तुमच्या त्याचे नारळ फोडत आहेत. इकडे आहे आमचा खंडू. खंडू तुलाच का दिसतो इकडे उजेडाल जरा. तो चांगला येतो येऊन बसतो इथं काय है ना.
मग काय,
खंडूला घ्यायच्यात आमच्या सशाची पिल्लं आणायच्यात ना, दोन गायब झाली आमची आता.
हा आम्हाला द्या दोन.
हा अशा छान झंबर वगैरे लावलेला आहे. बाहेर पडायचं ना. चला आता बाहेर नारळ फोडूया. खंडोबा
हम्म.
छान दर्शन वगैरे झालेलं आहे. छान असं दर्शन झालेलं आहे बाबांचं आणि नारळ वगैरे फोडलेलं आहे. तर इथे खंडेराय त्याला म्हणजे त्याचं नावच काय नाव खरं खरं नाव काय आहे खंडू? खंडूचं खरं नाव नाही माहिती, पण आम्ही खंडोबा म्हणतो त्याला.
खंडूच नाव आहे त्याचं. हा खंडोबाचे देव.
आणि प्रसाद घेतलेला आहे. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीला पण बाबा सुखात ठेवा. तर चला आता घरी जायचं आहे. छान दर्शन वगैरे झालं, मटकी वगैरे दिली हॉटेलवाल्यांची आणि खूप शांत आणि प्रसन्न वाटतं इथं आलं की. बऱ्याच दिवसात आले आहे यात्रेच्या नंतर ना, कारण आपला भाजीचा कोथिंबीरीचा बिझनेस चालू होता, त्याच्यामुळं जमलंच नाही यायला, त्याच्यामुळं आले नव्हते. तो धागा नाही बांधायचा का बाबू? कुठे गेले? कुठे? थांबा इकडे बोलवा की या ना. आता धागा वगैरे बांधायचा आहे जरासा. तर थांबा आता ते पुजारी येते ते.